बोंबील, सुरमई, दांडी सुकट आणि हा बांगडा.
ए, आणि ते तो बांगडा.
बांगडा?
हा हा, आण बांगडा, तुला बांगड्याची चटणी करून देते.
बांगड्याची चटणी?
हो, बांगड्याची चटणी दे इथे लवकर.
जरा जरा ताई, द्या मला बांगड्याची चटणी करून.
चल, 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 लवकर ये लवकर. हा बघ तो बांगडा तू दिलेलास, ठेचलाय मी मस्तपैकी, भिजवला आणि ठेचलाय तो.
अच्छा, भिजवून ठेचलाय.
येस.
काय घेतलंय मग ताई?
आपण ना कांदा टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्यानंतर लसूण घेतलेली आहे, कोकम घेतलेला आहे, बांगडा घेतलेला आहे, तेल आहे, हिंग, त्याच्यानंतर कढीपत्ता घेतला आहे, हळद घेतली आहे आणि मसाले घेतले आहेत आपले.
आता आपण बनवूया चटणी.
हा बघ आपला मालवणी मसाला. हे बघ, आपण टाकलं आता तेल ह्याच्यात, त्याच्यानंतर टाकणार आहोत लसूण. चटणीमध्ये भरपूर असा लसूण टाकला जातो आपल्या इथे. आपला आता हा लसूण मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता, हिंग. हिंग थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे ना ते पोटाला बाधत नाही. आणि आपलं कांदा टोमॅटो. आता हे चांगलं परतलं आपण. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत. आपला मालवणी घरगुती मसाला आहे आपला. थोडीशी हळद, कोकम जे आपले घरचे आहेत ते आपण कोकम टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. आता हे चांगलं परतलं आहे आपण आणि आपण थोडंसंच मीठ टाकणार आहे, कारण ह्या मसाल्यापुरता. हा जो बांगडा आहे तो खारा बांगडा आहे आणि तो मीठ लावून सुकवलेला असतो, त्यामुळे मीठ एकदम कमी टाकायचं आहे, फक्त या मसाल्यापुरता. झालं चांगला परतून आपला हा. आता आपण हा बांगडा टाकणार आहोत जो आपण ठेचून कुस्करून घेतलेला आहे. आणि थोडा वेळ ठेवायचा, एक 5 ते 10 मिनटं, म्हणजे ते चांगलं शिजतं पण आणि एकरूप होतं. आता ही जी बांगडा चटणी आहे ना, ही मोस्टली पावसामध्ये म्हणजे आपली मच्छी मिळत नाही, समुद्रामध्ये फिशिंग बंद होते, त्यामुळे कसं मच्छी मिळत नाही, बोटी जात नाही. तर मग काहीतरी आता आमच्या कोकणातल्या लोकांना थोडंसं वशाट तर लागतंच, मग आता काय करणार. त्यामुळे हे आपल्याकडे जसं हे बघ सुके बोंबील आहेत, ही दांडी सुकट आहे, सुरमई आहे, त्याच्यानंतर बोंबील आहेत, सोडे आहेत आपल्याकडे आणि जवळा आहे, करंदी आहे. आता हे सगळे सुके मच्छीचे प्रकार आहेत. ह्याच्या चटणी किंवा कालवण बनवलं जातं, ज्याच्यावरती मस्तपैकी आपण आमचा कोकणी माणूस, मालवणी माणूस मस्तपैकी पोट भरतो आणि मच्छी खाऊ शकत नाही तेव्हा तेव्हा हे चटणी आणि कालवण खातो मस्तपैकी. आपल्याकडे ह्या सगळ्या प्रकारचे चटणी, कालवण, तिखलं अवेलेबल आहे. म्हणजे सुकी मच्छीमध्ये बांगडा आहे, बोंबील आहे, करंदी आहे, सुरमई आहे, त्याच्यानंतर दांडी सुकट आहे, सोडे आहेत, हे सगळे अवेलेबल आहे चटणीमध्ये. आणि काही आपल्याकडे सोडे भात वगैरे पण अवेलेबल आहे, तर त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता कधीही. आता बघा हे झालं आहे आणि आता आपण ह्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि ही सुक्या बांगड्याची चटणी.
पावसाळ्यात कोकणी मालवणी लोक खातात, पण ठाणेकरांना इथं वर्षभर मिळणार आहे.
हो, वर्षभर मिळणार आहे.
अरे वा,
चल आता हे ट्राय कर आणि सांग पटकन मला कसं झालंय ते.
एकदम कोकणातलं मालवणी पद्धतीचं मंडळी इथे बांगडाची चटणी आणि सोबत तांदळाची भाकरी आणि मालवण कोकण बोलत तर मंडळी सोलकडे येतेच कांदा लिंबू. मंडळी ट्राय करूया, सुपर आहे. आणि ताईंच्या हातामध्ये जबरदस्त जादू आहे. आणि बांगड्याची अशी एकदम मस्त बांगड्याचे चटणी छोटं बांगडा करून किंवा करून तुफान बनवलेली आहे. मंडळी ट्राय करूया. सुकी मच्छी खाण्याची जी सुकट बोंबीलमध्ये जी मजा आहे ना, त्याच्यापेक्षा जबरदस्त मजा आपल्याला बांगडा चटणीमध्ये मिळते. सुपर. वेगळं ऑथेंटिक कोकणी काय मालवणी काहीतरी खायचं असेल ना तर नक्की भेट द्या आपला हॉटेल. आणि ताईंसाठी एक शेअर आणि एक लाईक नक्की करा. सुपर.